या देवस्थानाची निर्मिती कशी झाली?
ही हे जे आहे, हे जे आजोबा आहे, हे जे नाव आहे परशुरामाचे आजोबा.
परशुरामाचे आजोबा.
आजोबा आहे.
अच्छा.
माझे सर्व.
नमस्कार, मी आहे kokanchirusshali आणि आज मी केरी बीचवरती आले होते फिरण्यासाठी आणि मला इथे एक मंदिर दिसलेलं आहे जे अतिशय क्यूट आणि असं खूप छान दिसत होतं. तर नाव असलं तर आजोबा देवस्थान असं नाव आहे या मंदिराचं आणि काय आहे जाणून घेण्यासाठी मी इथं आले. तर मी आतमध्ये जाऊन मंदिर पाहिलेलं आहे आणि आता तुम्हाला पण मी दाखवणार आहे आतमध्ये काय आहे, याची स्टोरी काय आहे. तर आतमध्ये मला असं समजलं की परशुरामाचे जे आजोबा होते तर त्यांच्या आजोबांचं हे देवस्थान आहे आणि आता आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत आणि सविस्तर माहिती घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सुंदर सागरी किनाऱ्याबरोबरच जागृत देव आजोबा देवस्थानामुळे केरी नावाचे गोव्यातील हे गाव प्रसिद्ध आहे. देव आजोबावर अनेक लोकांची अनन्य श्रद्धा आहे. आजोबाला हाक घातली की तो पाठराखण करणारच यावर भक्तांचा नितांत विश्वास आहे. साधारण फेब्रुवारी महिन्यात मोठी जत्रा भरणारे हे देवस्थान अगदी बीचवरच आहे. goa आणि maharashtra तून मोठ्या प्रमाणात भाविक इथे उपस्थित असतात. केरी बीचवर आल्यानंतर या मंदिराचे सौंदर्य तुम्हाला या मंदिराकडे नक्कीच खेचून घेते.
ही पहिली जी जत्रा झाली होती ना, 1952 साली झाली होती.
हां. अच्छा.
1952 तोपर्यंत ही जत्रा अजूनपर्यंत चालू आहे. आम्ही चार घरोडी, म्हणजे चार घरवडी चालवतो.
हां.
ते आमचं आडनाव आहे तळकर. ते आमच्या प्रत्येक घरवडीला नाव आहे.
हां.
एक घरवड आहे शिरकर घरवड, दुसरी आहे ताने घरवड, तिसरी आहे पाडगे घरवड आणि चौथी आहे साबाजी घरवड.
हां. हं. ओके.
हे चार घरवडी मिळून ही जत्रा करतात.
अच्छा. जत्रा करतात.
हा जत्रा करतात. आणि ही जत्रा 1952 सालापासून अजूनपर्यंत चालू झालेली आहे, अजून चालू आहे.
या देवस्थानाची निर्मिती कशी झाली?
ही हे जे आहे, हे जे आजोबा आहे, हे जे नाव आहे परशुरामाचे आजोबा.
परशुरामाचे आजोबा.
आजोबा आहे.
अच्छा.
हां हां, त्यांच्या आजी इकडे जे काय तू बोलशील ते तुला भेटतं.
ओके. हां, हां, हां.
असं आहे, म्हणजे हे आहे, असा शब्द आहे या देवाचा, मागील ते भेटतं.
अच्छा.
हा नवसाला पावणारा देव.
नवसाला पावते असं. आणि ह्याच्याबद्दल काय सांगू शकताय तुम्ही?
आणि हे त्याचे आसन आहे, ह्याच्यावर तो बसले होते.
अच्छा.
ते अद्भुत अवतार ना, स्वयंभू आहे ना ते, याच्यावर बसले होते आणि आमच्या लोकांना भेटले.
हां, हां, हां. अच्छा. म्हणजे ही आसनाची पूजा होते इथं, मूर्ती नाही.
हा आसनाची पूजा आहे, आसन म्हणून असं.
अच्छा. ओके.
इकडे तू सुद्धा काय मागशील ते तुला भेटणार ताबडतोब, असं आहे.
हां, हां, हां. जागृत म्हणजे.
जागृत देवस्थान.
ओके, धन्यवाद काका.
ओके. बाबा, नाव सांग तुझे.
पुजारी काकांनी सांगितल्याप्रमाणे परशुराम ज्याने कोकणची निर्मिती केली, या परशुरामाच्या आजोबांचे हे मंदिर आहे. मंदिरात आपल्याला ठिकठिकाणी भिंतींवरती मूर्ती कोरलेल्या पाहायला मिळतात. वेगवेगळे प्राणी आणि वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्ती या आपल्याला इथे कोरलेल्या पाहायला मिळत आहेत. मंदिरातील मूळ देवस्थानाच्या सभोवताली 8 खांब आहेत आणि या मंदिरातील मूळ देव मूर्तीमध्ये नसून खडकामध्ये आहे. तर हा खडक म्हणजे देव आजोबा यांचे आसनस्थान होते असे आपल्याला पुजाऱ्यांनी सांगितले. कोकणामध्ये आपल्याला या प्रकारची खुली मंदिरे पाहायला मिळतात. खुली म्हणजे काय, ज्या मंदिरांना एकही भिंत नसते. तर यामागील कारण असे की जो rakhandar आहे, ज्याचे हे मंदिर आहे, तर तो रात्री आपल्या गावाची, त्या ठिकाणाची रक्षा करण्यासाठी त्या मंदिरातून बाहेर येत असतो आणि त्यासाठी ही मंदिरे खुली असतात. तुम्ही जर कधी गोव्याला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी या लोकेशनची लिंक देईनच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.